नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काही गोष्टी समजावणं अवघड असतं, पण त्या समजावणं सुद्धा आवश्यक असतं. मी आज एक व्हिडिओ बघितला, असाच एका युट्यूबरचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यात त्यांनी मुंबईत किंवा राज्याच्या राजकारणामध्ये जी महाविकास आघाडी म्हणून काम करते त्यात राज ठाकरे यांना जोडून घेणं किंवा दोन ठाकरे बंधूंनी एकत्र येणं यातून निर्माण होणारा जो माहोल आहे त्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं पाप काँग्रेस पक्ष करतोय असा आरोप केलेला आहे. आणि त्याचं कारण उघड आहे. गेले काही महिने मुंबईतल्या माध्यमातले अनेक लोक, अनेक विश्लेषक, पत्रकार अखंड धडपड करतायत दोन ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याची, आणि हे प्रयत्न नवे आहेत अशातला भाग नाहीये. तुम्हाला आठवत असेल तर लोकसभा निवडणुकीपूर्वी एक दीड वर्ष आधी प्रबोधनकार ठाकरे यांच्या सगळ्या जुन्या साहित्याचा एक डिजिटल स्वरूपामध्ये पोर्टल बनवण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्याच्या प्रकाशनाच्या निमित्ताने प्रबोधनकारांचे नातू उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे नेते, या दोघांना एका मंचावर आणलं गेलं आणि दोघेही एका मंचावर येऊन तो जो काही समारंभ झाला त्यामध्ये सगळ्या पुरोगाम्यांना आवडणारी भाषणं झाली आणि मग लवकरच वंचित बहुजन आघाडी आणि उबाठा शिवसेना हे दोघे एकत्र येऊन राजकारणात पुढची वाटचाल करणार याची चाचपणी सुरू झाली, चर्चा सुरू झाली. अगदी उद्धव ठाकरे हे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात सुद्धा गेले, त्यांनी युती आणि आघाडीची घोषणा सुद्धा केली. पण त्याला आता दोन वर्ष अडीच वर्षाचा कालखंड उलटून गेलाय, पण अजूनही वंचित बहुजन आघाडी आणि उबाठा शिवसेना यांची राजकीय युती झाल्याचा कुठचाही पुरावा समोर आलेला नाही, घटना समोर आलेली नाही आणि काहीही झालेलं दिसलं नाही. चर्चा मात्र खूप होत राहिली. वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं तर आता चौथ्या सदस्य पक्षाची गरज नाही किंवा जागा नाही असं तेव्हा ठणकावून सांगणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा हेच स्वतः त्या महाविकास आघाडीतून बाहेर पडलेले.
तर चौथ्या पक्षाची गरज नाही असं म्हणणारे अजितदादा आज महाविकास आघाडीत नसले तरीही त्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष आहे आणि त्या काँग्रेस पक्षाचे नवे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जाहीररित्या सांगितलंय की काँग्रेसमध्ये सॉरी महाविकास आघाडीमध्ये चौथ्या भिडूची गरज नाही किंवा चौथ्या भिडूसाठी जागा नाही. त्यांचा रोख सरळ सरळ राज ठाकरे यांच्याकडे होता. आणि म्हणून मग असा प्रश्न येतो की राज ठाकरे हे जर घेणार नसतील तर खडा टाकला जातोय का? अर्थात हा विषय फक्त सकपाळ यांच्यापर्यंत थांबला नाही, तो मुंबई विभागीय काँग्रेसचे पूर्व अध्यक्ष भाई जगताप, वर्षा गायकवाड विद्यमान अध्यक्ष यांच्यापर्यंत गेला आणि हळूहळू करत या महाविकास आघाडी आणि मनसे किंवा राज ठाकरे यांची जी जवळीक चालू आहे त्याविषयी काँग्रेस पक्षातून अधूनमधून नाराजीचा सूर उमटू लागला. अजूनही राज ठाकरे जिथे आहेत त्याच्या जवळपास काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष उभे राहण्याचा प्रयत्न सुद्धा करताना दिसत नाहीत. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की पत्रकारांना किंवा विश्लेषकांना, प्रामुख्याने सेक्युलर पुरोगामी पत्रकारांना किंवा अगदी सुपारीबाज पत्रकारांना भाजपचा पराभव, महायुतीचा पराभव आणि महाविकास आघाडीचा प्रचंड विजय होताना बघायची स्वप्न दिसत असतील तर लोकसभेत त्यांची स्वप्न साकार झालेली आहेत. पण त्यासाठी महाविकास आघाडीने मेहनत घेतली होती, प्रयत्न केले होते असं बिलकुल नाही. भाजपच्या आळशीपणाने तो मोठा विजय होताना दिसला, पण अवघ्या चार महिन्यामध्ये सगळी उलथापालथ होऊन त्या महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आणि लोकसभा विधानसभा उलटून गेल्या तरी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बरोबर होऊ घातलेली वंचित बहुजन आघाडीची युती आघाडी होऊ शकली नाही. हा सगळा इतिहास मी एवढ्यासाठी सांगतोय की पहिली गोष्ट लक्षात घ्या, पत्रकारांना कितीही राजकीय महत्वाकांक्षा असल्या, त्यांच्या अनिवार्य इच्छा असल्या तरीही ते राजकारणात नाहीत आणि त्यांच्या इच्छेभर बरं हुकूम त्यांना आवडणारे पक्ष सुद्धा चालतील असं बिलकुल शक्यता नाही. मी भाजप असेल, एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल यांचा समर्थक आणि चाहता आहे. त्यांच्या अनेक चाली खेळी मला आवडतातच असं नाही, पण म्हणून मला हवं तसं त्यांनी वागावं यासाठी मी कधीही प्रेशराईज केलं नाही आणि माझ्या इच्छेनुसार ते वागतील अशा भ्रमात मी कधीही वावरत नाही आणि म्हणून त्यावर आधारित मी कधीही विश्लेषण करत नाही. कारण कुठलाही पक्ष असो, त्याचा कुठलाही नेता असो, त्याचे स्वतःचे अजेंडे असतात, त्यांचे स्वतःचे स्वार्थ असतात आणि मग त्या स्वार्थाच्या आधारावर ही मंडळी आपापले निर्णय घेत असतात आणि त्याप्रमाणे खेळी करत असतात, कृती करत असतात. त्यामुळे राज ठाकरे हे जर महाविकास आघाडीशी जोडले गेले किंवा महाविकास आघाडीत सहभागी झाले तर आपोआपच महाविकास आघाडीचा प्रचंड विजय होईल किंवा भाजपचा आणि महायुतीचा दारुण पराभव होईल अशी स्वप्न बघणारे जे कोणी पत्रकार विश्लेषक आहेत त्यांनी एक गोष्ट विसरता कामा नये की तुमच्यासाठी हे सगळे पक्ष हे राजकारणात उतरलेले नाहीत. काल परवा या संदर्भात मी एक व्हिडिओ केला होता. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी फार चांगलं उत्तर असल्या उठवळ पत्रकारांना दिलं की संजय राऊत काय बोलतात त्याला उत्तर देण्यासाठी मी राजकारणात आलेला नाही. हे त्यांचं त्यांच्या पक्षापुरतं किंवा व्यक्तिगत कारणापुरतं उत्तर बरोबर असेल, पण कुठल्याही राजकीय पक्षाचं राजकारणातलं धोरण हे तसंच असतं. ते त्यांना उपयुक्त असतील त्या पत्रकारांना, समर्थकांना, कलाकारांना आपल्या सोबत घेतात, तेवढ्यापुरतं त्यांना महत्वही देतात, प्रसंगी पाहुणा म्हणून, वक्ता म्हणून बोलवतात. पण या वक्त्याच्या इच्छेनुसार किंवा चाहत्याच्या महत्वाकांक्षा किंवा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कुठलाही पक्ष राबत नसतो किंवा धोरण ठरवत नसतो. आणि म्हणून मर्यादे पलीकडे जाऊन कुठल्याही खुळचट अपेक्षा बाळगत नसतो, बाळगणं मूर्खपणा असतो. आता राज ठाकरे आणि बरोबर आले तर इतक्या बेरजा होतात तितक्या बेरजा होतात आणि म्हणून राज ठाकरेंना महाविकास आघाडीने सोबत घेतलंच पाहिजे हा तुमचा स्वार्थ आहे. असे पत्रकार, असले समालोचक हे महायुतीचा पराभव बघायला असुसलेले आहेत. अर्थात महायुतीचा पराभव व्हावा असं महाविकास आघाडीतल्या प्रत्येक पक्षाला वाटतं, पण ते सगळं करताना जी महाविकास आघाडी तयार होते त्यामध्ये जे तीन चार पक्ष असतात त्या पक्षांचं हेतू महायुतीला पराभूत करायचा असला तरी एकत्र येण्यातून आपल्या बळावर आपला मित्रपक्ष मोठा व्हावा आणि आपली शक्ती घटावी यासाठी महाविकास आघाडीतले पक्ष सुद्धा तयार नसतात. जी गोष्ट महाविकास आघाडीत ती महायुतीमध्ये सुद्धा असते.
एकमेकांच्या मदतीने आपलं बळ वाढवायचं, पण आपलं बळ घटवून किंवा आपल्या त्यागातून दुसरा पक्ष मोठा व्हावा आणि त्यातून तिसरा पक्ष हरावा एवढी उदात्तता कुठल्याही पक्षाकडे आणि कुठल्याही नेत्याकडे नसते. प्रसंगी एवढी भूमिका स्पष्ट असते की आत्ता समोरचा शत्रू जिंकला तरी चालेल, पण मित्र म्हणून सोबत असलेला प्रतिस्पर्धी हा सशक्त होता कामा नये. मी तुम्हाला एक उदाहरण देईन. दोन हजार चौदा मला वाटते दोन हजार चौदाची गोष्ट आहे. पुण्याच्या लोकसभा निवडणुकीत पतंगराव कदमांचे चिरंजीव विश्वजित कदम यांना पुण्यातून काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे लोकसभेचे उमेदवार करण्यात आलेलं होतं. त्यावेळेला त्यांच्या प्रचारार्थ आलेले शरद पवार यांनी जे भाषण केलं होतं ते विश्वजित कदम यांना विजयी करण्यासाठीच होतं, पण त्यातमध्ये एक खोच होती. पवारांचे एक निकटवर्तीय आणि मी त्या सभेला हजर होतो. आम्ही दूर उभे राहून ती सभा ऐकत होतो. पवारांचं एक वाक्य इतकं द्वयर्थी होतं. पवार म्हणाले, हा अत्यंत तरुण नेता आहे, पंचवीशीतला आहे, हा एकदा निवडून आला तर हा मतदारसंघ कायमचा त्याच्याकडे राहील आणि आघाडीकडे राहील, काँग्रेस आघाडीकडे राहील. आता यामध्ये खोच काढण्यासारखं काही नव्हतं, पण ते पवारांचे एक निकटवर्ती त्यांचे जुने सहकारी मला म्हणाले, बघा याला साहेबांची गुगली म्हणतात. ती गुगली मला कळलेली नव्हती मित्रांनो. म्हटलं यात गुगली कुठची आहे? तर त्यांनी सांगितलं पवारांच्या या वाक्याचा अर्थ असा होतो की आज जर इथे काँग्रेसचा विश्वजित कदम हा उमेदवार जिंकला तर पुढच्या चार पाच निवडणुका ही जागा काँग्रेस पक्षाला सोडावी लागेल, त्यापेक्षा भाजपचा उमेदवार जिंकला तरी चालेल. पुढल्या वेळेला काँग्रेस ही जागा जिंकत नाही म्हणून राष्ट्रवादीला त्यावर दावा करता येईल, म्हणून या निवडणुकीमध्ये विश्वजित कदम हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांना पाडा असा संदेश पवारांच्या एका वाक्यातून पवारांच्या अनुयायांना देण्यात आला. तेव्हा आघाडीमध्ये एकमेकाच्या खांद्यावर हात टाकून मित्र म्हणून काम करणारे एकमेकाशी किती सावधपणे दगाबाजी करत असतात त्याचं हे उदाहरण आहे. आणि म्हणून आज ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर त्याचं फार मोठं कडक कौतुक हे पत्रकार विश्लेषकांना असेल, तर त्याचं कारण या विश्लेषकांच्या मनामध्ये महायुती भाजपविषयी कमालीचा तिरस्कार आहे. पण त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काँग्रेस असो, शरद पवार गट राष्ट्रवादी असो, उबाठा शिवसेना असो, हे पक्ष पत्रकारांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपलं राजकारण करत नाहीत किंवा निर्णय घेत नाहीत. त्यांच्या भूमिका स्पष्ट असतात. एकमेकांची मदत आपल्या शक्ती आपली शक्ती वाढण्यासाठी झाली पाहिजे, पण दुसऱ्याची शक्ती वाढण्यासाठी आपल्या शक्तीचा क्षय होणार असेल तर ते अजिबात होता कामा नये. त्या ठिकाणी शत्रूला परत एकदा जय मिळाला, यश मिळालं तरी बेहत्तर, पण आपला प्रतिस्पर्धी असलेला मित्र पक्ष हा सबळ होता कामा नये, हे प्रत्येक पक्षाचं ठरलेलं धोरण असतं. आणि म्हणून आज ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर त्याची मोठी किंमत काँग्रेस पक्षाला मुंबईत मोजावी लागेल, ती राष्ट्रवादीलाही मोजावी लागणार नाही किंवा तथाकथित सेक्युलर पत्रकार समालोचकांना मोजावी लागणार नाही. एकदा असा मतदार हा आपल्याकडून हटला आणि दुसऱ्याकडे गेला आणि दुसऱ्याकडे कायमचा टिकला तर मायावतींचा पक्ष सशक्त होतो, अखिलेशचा समाजवादी पक्ष सशक्त होतो, पण काँग्रेस अधिकाधिक विकलांग होत होते. हा उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, अशा अनेक राज्यातला काँग्रेस पक्षाचा अनुभव आहे. आणि म्हणून इथे अगदीच विकलांग झालेला प्रादेशिक पक्ष उबाठा शिवसेना याला अधिक शक्ती देऊन आपण दुर्बळ व्हायचं, यामधून भाजपचा पराभव होणार असेल तर भाजपचा पराभव मुंबईत न झालेला चालेल, भाजपचा मुंबईत महापौर झालेला चालेल, पण आपलं बळ खच्ची करून उबाठा शिवसेनेला शक्तिशाली बनवण्याची काँग्रेसला बिलकुल इच्छा नाहीये, अजिबात इच्छा नाहीये. आणि म्हणूनच एक प्रकारे काँग्रेससाठी मुंबईमध्ये उबाठा शिवसेना ही तोतया काँग्रेस होत चाललेली आहे. हळूहळू करत दलित आणि मुस्लिम अशा काँग्रेसच्या पारंपरिक मुंबईतल्या मतदारांचा ओढा हा उबाठा शिवसेनेकडे होतोय. आणि महापालिकेत जर त्याच प्रकारे वाटचाल झाली तर आपल्याला कायमचा मुंबईतला गाशा गुंडाळावा लागेल, ही भीती काँग्रेस पक्षाला सतावते आहे. आणि म्हणून भले आपल्या जागा कमी होतील, त्या गेल्या वेळेला सुद्धा दोन हजार सतरा मध्ये सुद्धा झाल्या. उत्तर भारतीय, राजस्थानी, मारवाडी असे जे लोक पूर्वापार काँग्रेसला मतं देत आले आणि शिवसेनेबरोबर युती होती म्हणून भाजपला मतं देत नव्हते, ते भाजपकडे वळले. शिवसेनेची भाजपने फारकत घेतल्यानंतर तो मतदार परत काँग्रेसकडे आलेला नाही.
तो कायमचा भाजपचा मतदार होऊन बसला आणि काँग्रेस खच्ची झाली. आणि जेव्हा दोन हजार सतरा मध्ये तो मतदार गेला त्यानंतर सर्वाधिक खच्चीकरण मुंबईत कोणाचं झालं असेल तर ते भाजपचं झालेलं आहे. अगदी दोन हजार एकोणीस असो या सगळ्या निवडणुकांमध्ये गेलेला मतदार अगदी शिवसेनेबरोबर भाजपने परत युती केली तरी भाजपकडे राहिला, पण काँग्रेसकडे तो मारवाडी, राजस्थानी, गुजराती, उत्तर भारतीय मतदार परत काँग्रेसकडे आला नाही. आणि म्हणून अजूनही जो शिवसेनेविषयी थोडाफार साशंक आहे असा दलित किंवा मुस्लिम मतदार जो अजूनही काँग्रेसकडे टिकून आहे आणि लोकसभा निवडणुकीत किंवा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसमुळे ती मतं ही उबाठा शिवसेनेला मिळाली होती, ती आता परत कॉर्पोरेशनच्या निवडणुकीत उबाठा शिवसेनेकडे गेली तर ती परत माघारी फिरण्याची शक्यता जवळपास संपुष्टात येते. याचं कारण लोकसभा विधानसभा या मोठ्या आकाराच्या मतदारसंघाच्या निवडणुका असतात, पण महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका या निवडणुका अतिशय छोट्या आकाराच्या मतदारसंघाच्या वॉर्डाच्या असतात. त्या वॉर्डामध्ये हा मतदार एकदा शिवसेनेच्या नगरसेवकाला, शाखा प्रमुखाला चिकटला उबाठा शिवसेनेच्या, तर तो कायमचा त्यांना चिकटेल आणि मग पुढल्या कुठल्याही निवडणुकीत मुंबईत काँग्रेसची कोंबडी घेण्याची उबाठा शिवसेनेला गरज राहणार नाही. जसं लालू प्रसाद यादव किंवा मुलायम सिंग यादव यांना उत्तर प्रदेश, बिहारमध्ये काँग्रेसच्या कोंबड्या घेण्याची गरज नंतरच्या काळात उरली नाही. मोदी युग आल्यानंतर, मोदींचा कालखंड सुरू होईपर्यंत काँग्रेस शिवाय मुलायम किंवा मुलायमचा समाजवादी पक्ष, लालूंचा आरजेडी हे स्वबळावर सुद्धा बहुमत मिळवू शकत होते. मायावती सुद्धा स्वबळावर बहुमत मिळवू शकल्या. तोच धोका मुंबई आणि महाराष्ट्रात काँग्रेसला सतावतोय, कारण जसं तिथे हे ठराविक लोक भाजप विरोधी पक्के मतदार, मुस्लिम, दलित हे जसे इतर पक्षांकडे गेले, समाजवादी, बीएसपी किंवा आरजेडी कडे गेले, तसे मुंबई महाराष्ट्रातले दलित मुस्लिम हे उबाठा शिवसेनेकडे वळले तर आपल्याकडे ते परतणं अवघड जाईल. आणि म्हणून भले या निवडणुकीत महायुती जिंकली, भाजपचा मुंबईत महापौर बसला तरी चालेल, पण काँग्रेसच्या बळावर उबाठा शिवसेनेला अधिक शक्तिशाली करायचं नाही, कारण मग जसे तिकडे तोतया काँग्रेस उभ्या राहिल्या, डुप्लिकेट काँग्रेस उभ्या राहिल्या, आरजेडी, बसपा किंवा सपा या नावाने, तसं मुंबई महाराष्ट्रामध्ये उबाठा नावाची डुप्लिकेट काँग्रेस उभी राहिली तर आपण संपलो. त्यापेक्षा ही डुप्लिकेट काँग्रेस आत्ताच संपवा, आत्ताच संपवा ही त्यांची भूमिका आहे. तीच भूमिका बिहारमध्ये आरजेडीचं खच्चीकरण करून राहुल गांधी राबवत आहेत. तेव्हा आज राज ठाकरे हे निमित्त आहे, बिहार निवडणुका हे निमित्त आहे. काँग्रेसचं धोरण साफ आहे की मुंबईमध्ये उबाठा शिवसेनेचं खच्चीकरण होऊ द्यात, एकनाथ शिंदे वाढू द्यात, भाजप वाढू द्यात, पण उबाठा शिवसेनेचं संपूर्ण खच्चीकरण करणं म्हणजे डुप्लिकेट काँग्रेस संपवणं आहे. त्याला मिठाचा खडा टाकणं म्हणा किंवा आणखीन काय. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.